Buldhana जिल्ह्यात समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या दुसरबीड रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. राज्य सरकारने समृद्धी महामार्गावर हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारला. मात्र त्याला जोडणारे रस्ते अजूनही गड्डेमय आणि चिखलमय अवस्थेत आहेत. या रस्त्यावरून दररोज शेकडो वाहनांची वर्दळ असते. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी मुंबई पुण्याकडे धावणाऱ्या ट्रॅव्हल्स गाड्याही याच मार्गावरून जातात. त्यामुळे प्रवाशांना जीव धोक्यात घेऊन प्रवास करावा लागत आहे. रस्त्यालगत राहणाऱ्या नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. मुलांना शाळेत जाण्यात अडचण, शेतकऱ्यांना शेतात जाण्यात त्रास आणि महिलांना दैनंदिन कामासाठी घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. तर स्थानिक प्रशासनाने दोन वेळा माती मिश्रित मुरूम टाकून तात्पुरता उपाय केला होता. मात्र पावसाच्या पाण्याने साचलेल्या रस्त्यावर चिखल झालाय. परिणामी छोटे वाहने घसरून अपघाताचे प्रसंग वाढत आहेत. जर तातडीने दुरुस्ती न झाल्यास लोकशाहीच्या मार्गाने आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
तुम्हाला रस्त्यावरून जाताना त्रास होतो का मुलांना शाळेत नेऊन घालण्यासाठी?
नाही तर काय बापा, त्रास नाही तर काय, लय त्रास आहे लगे. आम्हाला वाटतं आज तो खड्डा नीट करा.
किती वर्षापासून त्रास तुम्हाला?
तीन चार वर्ष झाले तसाच आहे खड्डा.
आणि लहान मुलांना शाळेत नेण्यासाठी
शाळेत जायसाठी तर लय त्रास आहे तिथून. गाड्या घोड्याचं बे वाटतंय, हे होतंय, लय त्रास आहे लगे. मोठाले वाहनं जाते त्याच्यातून, लेकराच्या अंगावर पाणी उडतंय, शाळेत जाताना लेकरायला त्रास होतोय.
तुमची काय मागणी आहे शासनाकडे?
आमची मागणी ते रोड सरळ करा.
मला कसं वाटतं?
हा रस्ता खूप दयनीय अवस्था झालेला आहे. खूप मोठमोठाले खड्डे पडलेले आहे आणि याच्यामुळं खूप लोकांच्या घरामध्ये पाणी जाण्याचा प्रश्न आहे आणि हा समृद्धीला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. त्यामुळं प्रशासन याच्याकडे कोणतंही लक्ष देत नाही. त्यामुळं थोडा दिरंगाईचा विषय आहे आणि शासनानं ताबडतोब याच्याकडे लक्ष देऊन हा रस्ता करण्यात यावा ही आमची गावकऱ्याची मागणी आहे.
हा रस्ता प्रशासनाकडून आधी नीट करण्यात आला होता का?
नाही, याच्यावर कुठल्याही प्रकारचं फक्त मुरमाऐवजी माती टाकण्यात आलेली आहे, फक्त मलमपट्टी करण्यात आलेली, बाकी कुठल्याही याच्यावर व्यवस्था करण्यात आलेली नाही.
त्यांना काय त्रास होतो तुम्हाला?
गड्डे खूप आहे रस्त्याला.
त्रास होतो गाडी चालवताना?
हो.
बरं, कुठून आले तुम्ही?
आता आलो नेरवरून.
आता कुठं चालले?
पुण्याला.
पुण्याला चालले, ठीक आहे.